कराड व्यापाऱ्यास गंडा, मुंबईतील कंपनीवर गुन्हा, चार लाखांची फसवणूक. मुंबईतील व्यापाऱ्याने येथील खाद्यतेल व्यापाऱ्यास तब्बल चार लाखांचा गंडा घातला. मलकापूर येथे प्रकार उघडकीस आला. त्याबाबत पोलिसात तक्रार दाखल झाली आहे. येथील संबंधित व्यापाऱ्याने मुंबईच्या व्यापाऱ्यास खाद्यतेलाची ऑर्डर दिली होती. त्याला त्यानं तीन लाख नव्वद हजार रुपयेही पाठवले होते. मात्र खाद्यतेल संबंधितानं पाठवलं नाही, त्याचे पैसे देखील परत केले नाहीत. त्यामुळं पोलिसात रीतसर तक्रार दाखल केली आहे. सतीश दत्तात्रय फल्ले राहणार मलकापूर असं फसवणूक झालेल्या व्यापाऱ्याचं नाव आहे. दिलीप पोळ, प्रोप्रायटर, रोमाजी इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेड, भांडूप वेस्ट, मुंबई असं गुन्हा दाखल झालेल्या व्यापाऱ्याचं नाव आहे. पोलिसांनी सांगितलं की येथील फल्ले यांचा होलसेल आणि रिटेल खाद्यतेलाचा व्यवसाय असून त्यांची गणेश ट्रेडर्स नावाची फर्म आहे. त्यांची मुंबईतील दिलीप पोळ यांच्याशी ओळख झाली होती. त्यांनीही त्यांची रोमाजी इंडस्ट्रीज असल्याचं सांगितलं होतं. तसं तक्रारीतही त्यांनी म्हटलंय. मागील वर्षी बावीस डिसेंबरला वीस टन खाद्यतेलाचे सतरा लाख पाच हजारांची ऑर्डर फल्ले यांनी पोळ यांना दिली होती. त्यानंतर फल्ले यांनी येथील राजाराम बापू बँकेतील खात्यातून पोळ यांच्या स्टेट बँकेच्या खात्यावर आरटीजीएस द्वारे रक्कम पाठवली होती. त्यानंतर पोळ यांनी फल्ले यांना ऑर्डरप्रमाणे तेलाचा टँकर पाठवला नाही. ऑर्डर देऊनही खाद्यतेल न दिल्यानं फल्ले यांनी पोळ यांच्याकडे पैसे परत पाठवण्यासाठी तगादा लावला. त्यामुळं चार जानेवारी दोन हजार चोवीस ला पोळ यांनी फल्ले यांना तेरा लाख पंधरा हजार रुपये पाठवले होते. उर्वरित तीन लाख नव्वद हजारांची वारंवार मागणी करूनही ती रक्कम दिलेली नाही. उडवाउडवीची उत्तरे दिल्याने पोळ पैसे देणार नाही याची खात्री झाल्यानं फल्ले यांनी पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली आहे.